Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देते, प्रभूची स्तुती करते आजच्या दिवसाबद्दल. खरोखर प्रभू महान आहे प्रियानो, की ज्याने हा सुंदरसा दिवस आमच्या आयुष्याला जोडला. आजच्या विषयाकडे आपण जात असताना मला सांगू द्या, प्रभू महान आहे. आजचे विषय तुम्ही पाहत असाल की पहाडों की तरफ नजर उठाऊंगा. स्तोत्रकर्ता एकशे एकवीसमध्ये दावीद म्हणतो की मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कोठून येईल? आकाश व पृथ्वीचा निर्माणकर्ता जो परमेश्वर, याच्यापासून मला सहाय्य येते. हालेलुया. पहाड़ों की तरफ नजर उठाऊंगा, पहाड़ों की तरफ नजर उठाऊंगा, मेरी सहायता कहाँ से आएगी, मेरी सहायता कहाँ से आएगी? जिसने आसमान और ज़मीं बनाई है, उसी खुदा को मैंने मददगार पाया है. मदद वही से मैं तो पाऊंगा, मदद वही से मैं तो पाऊंगा. पहाड़ों की तरफ नजर उठाऊंगा, पहाड़ों की तरफ नजर उठाऊंगा. Praise the Lord. दावीद या ठिकाणी म्हणतो की मी पर्वताकडे आपली दृष्टी लावतो. दावीदाची दृष्टी कुठे आहे प्रियानो? तो पर्वत. आणि तो पर्वत म्हटला तर तो पर्वत म्हणजे आमचा परमेश्वर आहे. तुम्हाला माहिती आहे, पर्वत कधीच ढळत नाही, तो स्थिर असतो. वारं वादळ काही येऊ द्या, संकट येऊ द्या, तो स्थिर असतो. तसा आमचा परमेश्वर आहे. म्हणून त्या ठिकाणी दाविदाने त्याच्या परिस्थितीकडे लक्ष लावलं नाही, त्याच्या गोष्टींकडे लक्ष लावलं नाही. प्रियानो, ज्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये संकट आली, ज्या जीव ज्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये अडचणी आली प्रियानो, त्यांनी एक गोष्ट केलं की त्यांनी आपली दृष्टी त्या पर्वताकडे, तो पर्वत म्हणलेला तो परमेश्वराकडे त्यांनी आपली दृष्टी लावली. प्रियानो, मला सांगू त्या स्तोत्रकर्ता एकशे एकवीसमध्ये पहिल्या वचनामध्ये तो म्हणतो की मी आपली दृष्टी पर्वताकडे लावली आणि मला सहाय्य कोठून आले. या ठिकाणी दाविदाने प्रश्न केला की मला सहाय्य कोठून आले. आणि प्रियानो, मला सांगू त्या लगेच त्याच्या दुसऱ्या वचनामध्ये दावीद सांगतो, आकाशाचा व पृथ्वीचा निर्माण करता जो परमेश्वर, याच्यापासून मला सहाय्य येते. जरी एक नंबर नंतर लगेच दुसरा नंबर आलेला आहे, म्हणजे इतकं सोपं नव्हतं प्रियानो की दाविदाने दुसरं वचन लिहिणं.
या ठिकाणी ज्या वेळेस पहिल्या वचनामध्ये त्यांनी पाहिलं की मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, आणि ज्यावेळेस त्यांनी ती दृष्टी पर्वताकडे लावली प्रियानो, त्याच्या जीवनात सगळं काही चांगलं नव्हतं, सगळं काही ठीकठाक नव्हतं. अनेक समस्यातून, अनेक अडचणीतून त्याला जावं लागत होतं प्रियानो. अनेक अडचणीतून तो जात होता प्रियानो. येशूच्या नावाच्या वेळेस तो जात होता प्रियानो, मला सांगू द्या, अडखळणामधून, समस्येमधून जात असताना तेव्हा त्यांनी हा प्रश्न केला, कदाचित मी संकटामध्ये आहे परमेश्वरा, मी अडचणीमध्ये जात आहे. या ठिकाणी ते जात असताना त्यांनी एक प्रश्न केला की मला सहाय्य कुठून मिळेल. आणि तो खूप मोठा प्रवास होता प्रियानो. जसं पहिलं आणि दुसऱ्या वचनामध्ये लगेच त्या जरी उत्तर त्याचं आहे, परंतु तितका सोपा तो प्रवास नव्हता प्रियानो. दुसऱ्या वचन जणू काही लिहिण्यासाठी दावीद खूप स्ट्रगलमधून गेला आणि तेव्हा कुठे जाऊन त्याला समजलं की आकाश व पृथ्वीचा निर्माणकर्ता जो परमेश्वर, याच्यापासून मला सहाय्य मिळते. ज्या वेळेस ज्या काळामध्ये, ज्या क्षणामध्ये दाविदाने आपलं लक्ष दा परमेश्वराकडे लागले, त्या पर्वताकडे लावले, त्याच्यानंतर प्रियानो मला सांगू द्या, आत अनेक संकट आले असतील, अनेक काळ लागला, अनेक काळ लोटला प्रियानो. त्याच्यानंतर दावीद म्हणू शकला की मला सहाय्य करणारा तो परमेश्वर आहे. प्रियानो मला सांगू द्या, जोपर्यंत आम्ही त्या परिस्थितीमधून जात नाही, जोपर्यंत आम्ही त्या परिस्थितीमधून पुढे चालण्याचा प्रयत्न करत नाही प्रियानो, तो अनुभव आम्हालाही येणार नाही. त्याच्याही अलीकडे जर वचनं वाचली तर दाविदाची सुंदर वचनं आहेत प्रियानो, स्तोत्र चौतीस आणि त्याचं जर आपण दहाव्या वचनामध्ये जर पाहिलं, त्या ठिकाणी दावी दाविदाने अजून एक स्टेटमेंट केले प्रियानो की तरुण सिंहासही वाण पडते व त्याची उपासमार होते, पण परमेश्वराला शरण जाणाऱ्यांना कोणत्याही चांगल्या गोष्टीची वाण पडत नाही. म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट पाहायला मिळते प्रियानो, म्हणजे दाविदाला काही गोष्टींची वाण पडली होती. कदाचित त्याच्या जीवनामध्ये संकट आली होती, अनेक गोष्टींचा त्याला सामना करावा लागला होता आणि त्या सामना करत असताना किंवा परिस्थितीतून जात असताना त्याने अनुभव घेतला की तरुण सिंहासही वाण पडते, त्याची उपासमार होते, परंतु त्या ठिकाणी परमेश्वराला शरण जाणाऱ्यांना ज्यावेळेस संकटातून दावीद जात होता, अडचणीतून दावीद जात होता, त्यावेळेस त्यांनी एक गोष्ट केली असेल प्रियानो की तो परमेश्वराला शरण गेला. आणि ज्यावेळेस परमेश्वराला शरण गेला त्या ठिकाणी त्याच्या जीवनामध्ये अनुभव आला की कोणत्याही चांगल्या गोष्टीची वाण पडत नाही. हालेलुया. या त्याच्या प्रत्येक स्टेटमेंटमध्ये प्रियानो मला सांगू द्या, त्याचा स्वतःचा अनुभव आहे. त्याने अनुभव घेतला की एक सिंहसुद्धा उपास सिंहाची सुद्धा उपासमार होऊ शकते, परंतु जो परमेश्वराला शरण जातो त्याची उपासमार कधीच होत नाही. Hallelujah, praise the Lord. आणि त्याच्याही एकोणीसाव्या वचनामध्ये चौतीस एकोणीसमध्ये जरी वाचलं तर तिथंही पाहायला मिळतं, नीतिमानाला फार कष्ट होतात तरी परमेश्वर त्या सर्वातून सोडवितो. हालेलुया.
नीतिमान दावीद हा नीतिमान होता. जरी देवाच्या सानिध्यात चालणारा, जरी देवाच्या वचनावर चालणारा प्रियानो, परंतु त्याच्या जीवनात संकट आले होते, त्याला कष्ट आले होते प्रियानो. म्हणूनच ते वचन तो ठामपणे लिहू शकला की एखाद्या नीतिमानाला कष्ट येतात, परंतु त्या सर्वातून परमेश्वर सोडवतो. हा दाविदाचा एक्सपिरियन्स आहे प्रियानो. त्याच्या प्रत्येक वचनामध्ये आम्हाला एक गोष्ट पाहायला मिळते की प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी अनुभव घेतला आणि मग गोष्टी त्यांनी नमूद केल्या. जणू वाटतं की त्या ठिकाणी त्या स्थितीतून तो जात होता आणि ज्यावेळेस त्याला समजले की नाही, अरे ही परिस्थिती आणि ह्या परिस्थितीने पण प्रभूने मला सांभाळलं, आणि त्यावेळेस त्यांनी ते स्तोत्र लिहिलेले आहेत प्रियानो. हे स्तोत्र म्हणजे साधे सुधे वचन नाही प्रियानो, एक प्रभावी वचन आहेत की त्याचा ज्यावेळेस आम्ही विश्वास आणि स्वीकार करतो प्रियानो, आमच्या जीवनामध्ये सुद्धा प्रभू अद्भुत गोष्टी करतो. आणि त्या ठिकाणी चौतीस पंधरामध्ये सुद्धा वचन सांगतं की परमेश्वराचे नेत्र नीतिमानाकडे असतात, त्याचे कान त्याच्या हाकेकडे असतात. म्हणजे इथं सुद्धा दाविदाने अनुभव घेतला की त्या ठिकाणी दावीद नीतिमान होता आणि ज्या वेळेस तो परमेश्वराला हाक मारत असेल आणि हाक मारत असताना त्या ठिकाणी परमेश्वराने त्याचा धावा ऐकलेला आहे. परमेश्वराचं वचन त्या ठिकाणी स्तोत्रकर्ता म्हणतो की मी वळून परमेश्वराचा त्या त्या ठिकाणी मी धीर धरून परमेश्वराची वाट पाहिली आणि त्यांनी वळून माझा धावा ऐकला. होय, त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला पाहायला मिळतं दाविदाचा धीर आम्हाला पाहायला मिळतो. देवाचं त्या ठिकाणी दाविदाचं नीतिमत्वता आम्हाला पाहायला मिळतं. त्या ठिकाणी दाविदाचं विश्वासूपणा पाहायला मिळतो प्रियानो. दाविदाचा घेतलेला अनुभव आपल्याला पाहायला मिळतो प्रियानो. ज्यावेळेस आम्ही या गोष्टीचा अनुभव आमच्या जीवनामध्ये घेतो, प्रभू आम्हाला कधीच सोडत नाही. म्हणून आजच्या वचनामधून मला एकच गोष्ट सांगायची आहे, ज्या कुठल्या परिस्थितीमधून आम्हाला आम्ही जात आहोत प्रियानो, कदाचित ती परिस्थिती हाताळत असताना आम्हाला कठीण वाटत आहे, आम्हाला समजत नाही की काय करावं, परंतु आम्हाला एकच गोष्ट करण्याची गरज आहे. त्या दावीद महाराजाप्रमाणे आज आपण म्हणूया की प्रभू माझ्या ह्या परिस्थितीसाठी, प्रभू माझ्या ह्या आजारासाठी, माझ्या या समस्येसाठी मी आपली दृष्टी तुझ्याकडे लावते प्रभू. आणि ज्यावेळेस आम्ही ते करू प्रियानो, मला सांगू द्या, त्या दाविदाप्रमाणे सुद्धा आम-, आम्ही सुद्धा एक दिवस म्हणू की होय, माझ्या ह्या परिस्थितीसाठी देवाकडे हा देवाकडे लक्ष लावलं आणि त्याने मला त्याच्यातून सोडवलं. हालेलुया. पहाडो की तरफ नजर. होय परमेश्वर, आम्हाला इकडे तिकडे पाहण्याची गरज नाही, आम्हाला त्या देवाकडे पाहायचं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही आमचे नेत्र देवाकडे लावतो, ज्यावेळेस आम्ही आमची दृष्टी पर्वताकडे लावतो, तो पर्वत म्हणलेला परमेश्वराकडे आम्ही आमची दृष्टी लावतो प्रियानो, मला सांगू द्या, तो प्रभू आम्हाला त्या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे. अशी कुठलीही परिस्थिती नाही की त्या परमेश्वराच्या दृष्टीने किंवा परमेश्वरासमोर ती नष्ट होऊ शकणार नाही. प्रियानो, तुम्हाला सांगू द्या, आमचा विश्वास प्रभू तपासत आहे. आम्हाला त्याच्याकडे पाहण्याची गरज आहे. परमेश्वराकडे लक्ष द्या. आणि प्रियानो, मला सांगू द्या, अब्राहम ज्या वेळेस वेदीवर त्या ठिकाणी परमेश्वर डोंगरावर जात होता इसहाकाचं अर्पण करण्यासाठी, जो त्याचा एकुलता एक प्रिय मुलगा होता प्रियानो. परंतु एक गोष्ट पाहायला मिळते, ज्यावेळेस तो तो आणि इसहाकवरती जात होता त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही देवाची उपासना करून येतो. होय, परमेश्वर ज्यावेळेस मला पाहायला मिळतं प्रियानो, त्या ठिकाणी ज्यावेळेस ती वेळ आली अब्राहमाला की आपला एकुलता एक पुत्राचा त्या ठिकाणी त्याला समर्पण अर्पण करायचं होतं प्रियानो. प्रिया प्रियानो मला सांगू द्या, त्या ठिकाणी इसहाकाचं अर्पण न करता परमेश्वराने त्याला एडका उपलब्ध करून दिला. होय प्रियानो, मला सांगू द्या, अशा कुठल्या गोष्टीतून तुम्ही जाता जिथं तुम्हाला वाटतं की आता पुढच्या एक क्षणामध्ये परिस्थिती संपणार आहे, परंतु मला सांगू द्या, आमचा परमेश्वर गोष्टी उपलब्ध करून देणारा देव आहे. फक्त ज्यावेळेस आम्ही विश्वासाची घोषणा करतो, ज्यावेळेस आम्ही विश्वासाने त्याच्याकडे पाहतो प्रियानो, तो आम्हाला कधीच लज्जित आणि फजित होऊ देणार नाही, कारण त्याला आमची काळजी आहे. तो आमच्यावर प्रीती करतो, छक करतो तसं नाही, तर त्या प्रभूची प्रीती अगम्य आहे प्रियानो. म्हणून आजच्या वचनातून मला तुम्हाला एकच उत्तेजन देऊ द्या, कुठल्याही परिस्थितीतून तुम्ही जात असाल, ती कितीही दिवसापासूनची समस्या असेल, कदाचित तुम्हाला वाटत असेल की माझ्या सगळ्या गोष्टी संपत आलेल्या आहे, मला काहीच आशा वाटत नाही, परंतु मला सांगू दे, आज प्रभू तुम्हाला म्हणत आहे की दाविदाप्रमाणे की मी आपली दृष्टी पर्वताकडे लावले, मला सहाय्य कुठून येईल? आकाश व पृथ्वीचा निर्माण करता याच्याकडून मला सहाय्य मिळेल. त्या प्रत्येक परिस्थितीला म्हणा की हे परिस्थिती, मला सहाय्य करणारा परमेश्वर माझ्या बरोबर आहे. हे आजारा ही मला या आजारातून बाहेर काढणारा समर्थ परमेश्वर माझ्या बरोबर आहे. आजचं वचन परमेश्वर आशीर्वादित करो आणि आमच्या जीवनामध्ये त्याद्वारे उत्तेजन आणि प्रेरणा मिळो. आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो प्रभू. आम्हाला तुझी कृपा, तुझं सहाय्य पुरव जीवनाच्या प्रत्येक मार्गामध्ये प्रभू. आम्ही आमची दृष्टी तुझ्याकडे लावा. आम्ही गोष्टींकडे न पाहता, परिस्थितीकडे न पाहता प्रभू, आम्ही तुझ्याकडे आपली दृष्टी लावावी यासाठी आम्हाला सहाय्य कर. आम्ही सर्वस्व तुझ्या हाती पडतो प्रभू. तुला धन्यवाद देतो पिता. आजचं वचन तू आशीर्वादित कर. तुला धन्यवाद देत, तुझी स्तुती करत येशूच्या नावात प्रार्थना विनंती करते, म्हणून तू ऐक. आमेन. धन्यवाद.